नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण 1.25 किलोचा प्रसादाचा शिरा तयार करणार आहोत. बहिणीकडे सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे तिथे आम्ही हा 1.25 किलोचा प्रसादाचा शिरा तयार केला. अशा पद्धतीने शिरा तयार केला तर अगदी तो मऊ लुसलुशीत आणि 2 दिवस जरी राहिला तरी अगदी मऊसर लागणारा हा शिरा बनतो. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघा, आता इथे तुम्हाला 1.25 किलोचा शिरा तयार करायचा आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे, तर सर्व साहित्य आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहे. इथे मी 1.25 किलो बारीक रवा घेतलेला आहे, 1.25 किलो साखर घेतलेली आहे. प्रत्येक वाटीमध्ये काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, मनुके आणि बेदाणे घेतलेले आहेत. 2 तयार झालेली केळी घेतलेली आहेत आणि 1 किलो तूप घेतलेले आहे. आता सर्वात आधी आपल्याला एक गॅसवरती भांडे गरम करण्यासाठी ठेवायचे आणि यामध्ये आता आपण तूप घालून घेणार आहोत. इथे हे 1 लिटर तूप आहे, पण ह्यातले मी थोडेसे तूप साईडला काढून ठेवले आणि बाकीचे तूप टोपामध्ये घालून घेतले. तूप कडकडीत असे गरम झाल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये रवा घालायचा आहे. आता इथे मी या तूप आपले गरम झालेले आहे, आता ह्यामध्ये मी रवा घालून घेतला. आता हा रवा व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये चांगला वास सुटेपर्यंत आणि थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शिरा करताना सर्व साहित्याचे प्रमाण हे समप्रमाणात असल्यामुळे शिरा आपला अगदी मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते. अशा प्रकारे सतत आपण रवा तुपामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. आता यामध्ये मी 2 बारीक कापलेले केळी घालून घेत आहे. केळीसुद्धा रव्यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहेत. अशा प्रकारे वरून केळी टाकली की ती रव्यामध्ये वितळली जातात आणि प्रसादाच्या शिऱ्याला छान अशी चव येते. बघा, अशा प्रकारे इथे आता आपला रवा भाजला गेला आहे आणि रव्याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. दुसऱ्या साईडच्या गॅसवरती आता आपण एक भांडे ठेवायचे. भांड्यामध्ये जे उरलेले तूप होते ते घालून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी ह्यामध्ये बेदाणे घातले, ते सर्व परतून घेतले. त्यानंतर कापलेले बदामाचे कीस घातला आहे. त्यानंतर 1 वाटी इथे काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि 1 वाटी मनुके घातलेले आहेत. सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये थोडासा रंग बदलेपर्यंत फ्राय करायचे आहे. बघा, आता इथे आपला रवासुद्धा तुपामध्ये व्यवस्थित भाजला गेलेला आहे. रव्याच्या वरती छानपैकी असं आपल्याला तूप आलेले दिसत आहे. आता आपण यामध्ये जे हे सर्व ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतलेले होते ते सर्व ड्रायफ्रूट्स या रव्यामध्ये घालून घ्यायचे आणि पुन्हा सर्व एकत्र मिश्रण करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपल्याला रवा व्यवस्थित परतून घ्यायचा, नाहीतर रवा खाली लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे रवा आपल्याला व्यवस्थित असा परतून घेत राहायचा आहे. आता बघा इथे रव्याचा रंग चेंज झालेला आहे, रव्याच्या वरती तूपसुद्धा आलेले आहे. आता आपण यामध्ये 1 लिटर उकळलेले असे दूध घालणार आहोत. 1 लिटर ह्यामध्ये उकळलेले दूध घालायचे आणि 1 लिटर ह्यामध्ये आपण उकळलेले पाणीसुद्धा घालणार आहोत. म्हणजे 1.25 किलोच्या प्रसादासाठी आपण ह्यामध्ये 1 लिटर दुधाचा आणि 1 लिटर पाण्याचा वापर करणार आहोत. पाणी आणि दूध हे नेहमी कडक असे उकळलेलेच आपण शिऱ्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर व्यवस्थित पुन्हा शिरा परतून घ्यायचा आणि त्यावरती 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. बघा 10 मिनिटे झालेली आहेत आणि इथे आपला शिरासुद्धा तयार झालेला आहे. आता पुन्हा तो आपण सगळा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा. बघा किती छान मऊ लुसलुशीत असा इथे शिरा तुम्हाला तयार झालेला दिसत आहे. पलिताच्या साहाय्याने पुन्हा सर्व तो व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. शिरा सर्व व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आता आपण वरून ह्यावरती 1.25 किलो साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला ती व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. बघा इथे अशा प्रकारे मी सर्व साखर रव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण 2 ते 3 चमचे असे वरून तुपाचे सुद्धा घालायचे आहे. अशा प्रकारे वरून थोडेसे तूप घालून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घ्यायची. आता इथे साधारणतः मी छोटे छोटे असे 4 चमचे वेलची आणि जायफळ पावडर घालून घेतलेली आहे. वेलची आणि जायफळ पावडर मी इथे एकत्रच तयार केलेली आहे. आता पुन्हा ह्याच्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि व्यवस्थित असा शिरा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे.
अरे अरबीला पण
5 मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि झाकण तसेच ठेवून द्यायचे. आता बघा इथे 5 मिनिटे झालेली आहेत.
आपल्या शिऱ्याला वरती छान असे तूप सुटलेले आहे. आता आपण हा शिरा व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. झाकण ठेवल्यानंतर आता आपली पूर्ण साखरसुद्धा शिऱ्यामध्ये वितळली गेलेली आहे. पुन्हा तो व्यवस्थित असा आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावरती आपण तुळशीची पाने घालून घेऊया. बघा, आता अशा प्रकारे आपला 1.25 किलोचा इथे शिरा तयार झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे प्रसादाचा शिरा नक्की तयार करा. अगदी मऊ लुसलुशीत असा दाणेदार हा शिरा तयार होतो आणि अगदी 2 दिवससुद्धा हा शिरा आरामात टिकतो. आता आम्ही पूजेसाठी 25 माणसांचे काय काय जेवण तयार केले ते तुमच्यासोबत मी शेअर करते. बघा, इथे मी मेथीची भाजी तयार केलेली आहे, वरण तयार केले, त्यानंतर बटाट्याची भाजी तयार केली, मटार आणि पनीरची भाजी बनवली, कोशिंबीर बनवली, कोथिंबीर वडी तयार करून घेतली. 1 किलोच्या आम्ही इथे पुरणपोळ्या तयार केल्या. अशा पद्धतीने आम्ही सर्व पूजेचे नैवेद्य तयार केले. तुमच्यासोबत मी काही पूजेचे क्लिप शेअर करते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.